कदम आस्ते कदम आस्ते कदम. महाराज गणपती गज अश्वपती भूपती प्रजापती सुवर्ण रत्न श्रीपती अष्टावधान जागृत अष्टप्रधान वेष्टित शास्त्रीय शास्त्र प्रारांगत राजनैतिक धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज योगीराज श्रीमंत कीर्तिवंत सामर्थ्यवंत वर्धवंत नीतिवंत पुण्यवंत श्रीमंत योगी श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती संभाजी महाराज की जय. जय भवानी.
जय शिवराय. मी अनसपकाळ आणि हे माझे सवंगडी. दिवाळी किल्ले बांधणे स्पर्धेनिमित्त आम्ही श्री गणेश मित्र मंडळ, असल्फा विलेज, घाटकोपर पश्चिम इथे किल्ले संग्रामदुर्ग याची प्रतिकृती बनवायचा प्रयत्न केलेला आहे. फिरंगोजी नरसाळे यांची शौर्यगाथा सांगणारा असा हा संग्रामदुर्ग पुणे जिल्ह्यात चाकण तालुक्यात आहे.
जय शिवराय. मी शौर्य शिंदे. सं संग्रामदुर्ग हा किल्ला भुईकोट प्रकारातील असून हा किल्ला पुणे शहरापासून बत्तीस किलोमीटर अंतरावर आहे. ऐतिहासिक संदर्भानुसार चाकण येथे बाराशे पंच्याण्णव साली हबशी प्रमुखाने बांधला अशी नोंद आढळते. बहमनी सरदार अल्लाउद्दीन अहमद व मलिक कोकणाच्या मोहिमेदरम्यान अनेक वर्ष हा किल्ला केंद्र म्हणून वापरात होता. चौदाशे चाळीस साली निजामशाही स्थापन झाल्यावर लगेच हा किल्ला या सत्तेच्या ताब्यात गेला. दख्खन व परदेशी सरदारांच्या संघर्षामधून चौदाशे सत्तेचाळीस साली झालेल्या मोठ्या कत्तलीचा साक्षीदार हा किल्ला आहे. पुढील किल्ल्याची माहिती शिवम शिंदे देतील.
जय शिवराय. माझे नाव शिवम शिंदे. सोळाशे एकोणपन्नासच्या दरम्यान चाकण प्रांत शहाजीराजांच्या ताब्यात होता. तदनंतर हा किल्ला शिवरायांच्या ताब्यात आला. औरंगजेबने पाठवलेल्या दख्खनच्या बंदोबस्तासाठी शाहिस्तेखानाला ह्या सरदाराने सोळाशे साठच्या पावसाळ्यात किल्ल्याला वेढा दिला. आदिलशाहीमध्ये काम करणारा एक मराठा कामगार म्हणजेच फिरंगोजी नरसाळे हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या एका शब्दाखातीर स्वराज्यामध्ये सामील झाले होते. या पुढील किल्ल्याची माहिती अर्णव शिंदे देतील.
जय शिवराय. मी अर्णव शिंदे. एकवीस जून सोळाशे साठ रोजी किल्ल्यावरून तोफखानाने शाहिस्तेखानावर हल्ला केला होता. त्यावेळी किल्ल्याचे किल्लेदार फिरंगोजी नरसाळे हे होते. फिरंगोजी नरसाळे हे खूप धैर्याचे आणि जिद्दीचे होते. त्यांनी चाकणचा किल्ला स्वराज्यामध्ये आणला. ह्याची पुढील माहिती कार्तिक मोडकर सांगतील.
जय शिवराय. मी कार्तिक प्रसाद मोंडकर. शाहिस्ते खानाने एकवीस जून सोळाशे साठ मध्ये चाकणाचा संग्रामगड या किल्ल्याला वेढा घातला आणि हा वेढा जवळजवळ छप्पन्न दिवस चालला होता. मराठा सैनिकांनी शाहिस्ते खानाच्या प्रचंड सैनिकांना मोठ्या धैर्यानं तोंड दिले. पुढील किल्ल्याची माहिती श्लोक चव्हाण देईल.
जय शिवराय. मी श्लोक चव्हाण. सुमारे चारशे ते पाचशे मराठा मावळ्यांच्या शौर्यासमोर शाहिस्तेखानाच्या सैनिक व तोफा सुद्धा काम करत नव्हते. ते पाहून शाहिस्तेखानाने बुरुजाच्या खाली सुरुंग करायला सांगितले. ह्याची पुढची माहिती आयुष चव्हाण देईल.
जय शिवराय. मी आयुष चव्हाण. चौदा ऑगस्ट सोळाशे साठ शाहिस्ता खानानी सैनिकांना सुरंगची वाट पेटवायला सांगितली. बुरुजाजवळ असणारी भिवाजी व शंभरहून अधिक मावळे धारातीर्थी पडले. परंतु बुरुज पडल्यावर देखील किल्लेदार फिरंगोजी नरसाळा यांनी हार मानली नाही. हर हर महादेव नारा देत ते उरलेल्या मावळ्यांसोबतीने किल्ला लढवत होते. अखेर पंधरा ऑगस्ट सोळाशे साठ रोजी मोगली सेना खिंडारातून किल्ल्यावर आत शिरले व संग्रामदुर्ग शाहिस्ता खानाला द्यावा लागला. पुढील किल्ल्याची प्रकृती अंश सपकाळ सांगतील.
जय शिवराय. मी अंश सपकाळ. मी किल्ल्याची प्रतिकृती सांगत आहे. किल्ला बनवण्यासाठी लागणारी माती आम्ही डोंगरातून खोदून आणली. त्यानंतर ती माती चाळून त्यातील दगडी व कचरा वेगळा केला. किल्ल्याच्या पायासाठी आम्ही विटांचा वापर केला. विटा घट्ट राहण्यासाठी आम्ही विटाच्या गॅपमध्ये ओल्या माती भरली. किल्ल्याची बाहेरील बाजू बनवण्यासाठी आम्ही ओल्या मातीचा वापर केला. माती सुकल्यावर सिमेंट व रेती मिक्स करून किल्ल्याची तटबंदी व बुरुज बनवले. सिमेंट पाय सिमेंटच्या पायऱ्या बनवून भुयार बनवले. किल्ल्याची बाहेरील जमिनीसाठी विटांचा वापर केला व त्यावर ओल्या मातीचे थर दिले.
त्या ओल्या मातीमध्ये राई पेरली. तीन दिवसानंतर राई उगवली. त्यानंतर जुन्या वह्यांचे, पुट्ट्यांचे मंदिर, सदर व किल्ल्याची तटबंदी बनवली. झाडूच्या काठीला पेपर चिटकवून नावे लिहिली. कागदाचे झेंडे बनवून तटबंदी व बुरुजांवर झेंडे लावले. अशा रीतीने आम्ही किल संग्रामदुर्ग या किल्ल्याची प्रतिकृती बनवायचा प्रयत्न केलेला आहे.